महाराष्ट्राचा पश्चिम भाग हा उंचच उंच पर्वतरांगा, निसर्ग सौंदर्य, पशुपक्षी आणि जैवविविधतेसाठी विशेषत्वानं ओळखला जातो. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत अंजनेरी, ब्रह्मगिरी, हरिहर किल्ला यांना केवळ आपल्या देशातच नव्हे तर जगात एक वेगळं स्थान प्राप्त झालंय. नाशिकवरून जव्हार त्र्यंबक मार्गे जाताना आपली नजर खिळवून ठेवणारा उत्तुंग असा गिरिराज पर्वत म्हणजे अंजनेरी. हनुमान जन्मस्थान म्हणून हे ठिकाण ओळखलं जातं. अंजनेरी पर्वत चढताना अलौकिक चैतन्याची अनुभूती येते. मग ओढ लागते ती अंजनी मातेच्या दर्शनाची, इथल्या निसर्गाशी एकरूप होण्याची, आकाशात घिरट्या घालणाऱ्या जटायूला बघण्याची. पर्वतरांगांच्या कडेकपारींमध्ये वास्तव्यास असणारी गिधाडं म्हणजे पर्यावरणाचे मूक संरक्षकच. निरोगी परिसंस्था राखण्यात ते महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. गिधाडे शव खाऊन रोगांचा प्रसार रोखण्यास मदत करतात, ज्यामुळे वन्यजीव आणि मानवी आरोग्याचं संरक्षण होतं. पण त्यामुळे गिधाडांना असंख्य धोक्यांचा सामना करावा लागतो. जनावरांसाठी वापरण्यात येणाऱ्या डायक्लोफिनॅक औषधांच्या वापरातून संसर्ग होणे, विषबाधा, अन्नस्रोतांची कमतरता आणि नैसर्गिक अधिवास नष्ट होणे अशा कितीतरी कारणांमुळे गेल्या काही वर्षांपासून मेलेल्या जनावरांना खाऊन स्वच्छता दूत म्हणून काम करणाऱ्या गिधाड पक्ष्यांची संख्या आता कमी होतीये आणि पर्यायानं निसर्गातील जैवविविधतेवर त्याचा परिणाम होताना दिसतोय. या बाबीची गंभीरता लक्षात घेऊन वनविभाग, वन्यजीव तज्ज्ञ गिधाडांचं संरक्षण करण्यासाठी अथक प्रयत्न करतायत. याचंच एक उदाहरण म्हणजे नाशिक येथील अंजनेरी इथं असलेलं vulture conservation.
Anjaneri conservation reserve area 31 जानेवारी 2017 रोजी महाराष्ट्र शासनाने 569 हेक्टर एरिया कन्झर्वेशन रिझर्व्ह केला आहे. कन्झर्वेशन रिझर्व्ह करण्याचा मूळ उद्देश की गिधाडांची संख्या जी आहे ती लुप्त होत चाललेली आहे, कमी प्रमाणात होत चाललेली आहे. त्याकरता मुख्यतः गिधाड आणि इतर वनस्पती याच्याकरता कन्झर्वेशन रिझर्व्ह डिक्लेअर केलेला आहे. माझ्या मागे जे दिसत आहे, क्लिफ्स दिसत आहे डोंगराच्या, तिथं जवळपास 750 नेस्टिंग आहे. म्हणजे प्रत्येक नेस्टिंगमध्ये दोन वल्चर्स असतात, मेल आणि फिमेल. वल्चरचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वल्चर एकदाच पेअर करतं आयुष्यात, दुसऱ्यांदा ती पेअर करत नाही. सुरुवातीला जेव्हा वल्चर इथं होते <clears throat> 2017ला, तेव्हा 150 नेस्टिंग होते. कन्झर्व रिझर्व झाल्यापासून ते नेस्टिंग मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. तसंच अंजनेरी कन्झर्व रिझर्व एरियात 350 red alert species आहेत. त्याच्यात महत्त्वाची जी स्पीशी आहे अंजनेटिका सिरोपेजिया, <clears throat> ही जगात फक्त अंजनेरी प्लॅटूवर आढळून येते. त्याच्याकरता मोठ्या प्रमाणात सायंटिस्ट येतात. त्यानंतर इथं <clears throat> 56 प्रकारच्या बर्ड्स आहेत, त्याच्यात 19 प्रकारचे बर्ड्स हे मायग्रेटरी येतात. त्यानंतर रेप्टाईल्स 19 प्रकारचे रेप्टाईल्स आहेत.
याशिवाय गिधाडांची संख्या वाढावी आणि त्यांच्यासाठी पुरेसे अन्नस्रोत उपलब्ध व्हावे यासाठी वनविभाग स्थानिक समुदायासोबत मिळून काम करतोय.
वल्चर रेस्टॉरंट म्हणजे कल्पना अशी आहे की इथं ॲक्सिडेंटनी जे काही पशु एक्सपायर होतात त्यांना आपण इथं आणून डंप करतो, जेणेकरून आणि गेटला लॉक करतो, जेणेकरून वल्चर जे आहेत गिधाडं ते इथे येऊन त्यांचं जेवण करतील. दुसरी गोष्ट अशी आहे का आपण वल्चरची जी नेस्टिंग आहे त्याच्या एरियल डिस्टन्स 3 किलोमीटरवर आपण हे वल्चर रेस्टॉरंट केलं. याचं कारण असं आहे का अपार्ट फ्रॉम the city किंवा गावाच्या बाहेर आणि फॉरेस्टमध्ये तिथं त्यांना जेवण करताना कोणी डिस्टर्ब करणार नाही, कुठलं प्राणी डिस्टर्ब करणार नाही, त्याकरता आपण हे वल्चर रेस्टॉरंट केलं आहे. या वल्चर रेस्टॉरंटमध्ये पशुधन विकास अधिकारी यांच्यामार्फतसुद्धा, गोशाळेमार्फतसुद्धा जे काही मेलेले जनावर असतात त्यांचं प्रॉपर आयडेंटिफिकेशन करून, म्हणजे तपासणी करूनच मग ही वल्चरला टाकली जाते.
गिधाड हा पक्षी आपल्या पर्यावरणीय परिसंस्थेचा महत्त्वपूर्ण भाग आहे. नैसर्गिक स्वच्छता आणि जैवविविधता साखळी अबाधित ठेवण्यात योगदान देणाऱ्या गिधाडांना वाचवणं म्हणजे निसर्ग रक्षणात मोलाची भूमिका बजावणं होय. तेव्हा या गिधाड पक्षाच्या सुरक्षित अधिवासासह त्यांच्या अन्नस्रोतातील उणीवांना दूर करत गिधाडाच्या संवर्धनातून जीवसृष्टीच्या रक्षणाची कास धरूया.